Hello friends, नमस्कार. The tasty डिशमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण मकरसंक्रांतीनिमित्त तिळगुळाचे खूप झटपट तयार होणारे टेस्टी लाडू कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. यासाठी कढईत एक वाटी तीळ काढून घेतलेले आहेत. ही कढई गॅसवर ठेवायची आणि तीळ आता आपल्याला थोडेसे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजताना गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची. तीळ खूप जास्त लाल करायचे नाहीत. तीळ भाजताना उडू लागतात आणि तिळाचा खूप खमंग वास सुटतो भाजताना. अशा वेळेस गॅसची फ्लेम बंद करायची आणि तीळ काढून घ्यायचे आणि एका ताटात पसरवून ठेवायचे थंड होण्यासाठी. हे तीळ मी आधी धुवून आणि उन्हात वाळवून घेतलेले आहेत. या ठिकाणी मी अर्धी वाटी भाजलेले शेंगादाणे घेतलेले आहेत. हे शेंगादाणे मिक्सरच्या भांड्यात टाकून मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. आता हे बारीक करून घेतलेले शेंगादाणे एका बाउलमध्ये काढून घेऊ. आपण जे तीळ थंड होण्यासाठी ठेवलेले होते हे तीळ पण आता थंड झालेले आहेत. हे तीळ पण याच मिक्सरच्या भांड्यात टाकून मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. खूप जास्त बारीक नाही करायचे, थोडेसे जाडसर राहिले तरी चालतात. याप्रमाणे हे तीळ बारीक करून घेतलेले आहेत. आता आपण ज्या बाउलमध्ये शेंगादाणे बारीक करून काढून घेतले होते त्यामध्येच हे तिळाचे बारीक करून घेतलेलं मिश्रण पण काढून घेतलेलं आहे. या ठिकाणी मी 1 चमचा इलायची पावडर आणि अर्धी वाटी बारीक केलेला गूळ घेतलेला आहे. ज्या बाउलमध्ये आपण तीळ आणि शेंगादाण्याचं मिश्रण काढून घेतलेलं आहे त्यामध्येच इलायची पावडर आणि अर्धी वाटी बारीक केलेला गूळ घालायचा. आता हे मिश्रण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. या लाडूमध्ये आपण तूप वापरणार नाही आहोत, तरी हे लाडू खूप सॉफ्ट आणि खूप मस्त तयार होतात आणि खूप टेस्टी लागतात. आता मिक्सरच्या भांड्यात आपण हे मिक्स करून घेतलेलं मिश्रण थोडं थोडं टाकून मिक्सरमध्ये फिरवून घेऊ. आता हे मिश्रण आपल्याला मिक्सरमध्ये असं फिरवून घ्यायचं आहे. याचा असा लाडू बांधण्यासारखा गोळा तयार झाला पाहिजे. हे मिश्रण मिक्सरमध्ये थोडं जास्त वेळ फिरवून घ्यायचं, म्हणजे तीळ आणि शेंगादाण्याला तेल सुटतं आणि यामुळे आपल्याला लाडू छान बांधता येतात. आता जे राहिलेलं मिश्रण आहे ते पण मिक्सरमध्ये फिरवून घेतल्यानंतर बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे सगळं मिश्रण आपण हाताने एकदा चांगलं मिक्स करून घेऊ. याचे आता आपल्याला लहान मोठे जसे पाहिजे तसे लाडू बांधून घ्यायचे आहेत. हे लाडू खूप झटपट तयार होतात आणि खूप टेस्टी लागतात. यावर्षी तुम्ही असे लाडू नक्की तयार करून पहा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता हे लाडू बांधण्यासाठी बिलकुल जड जात नाहीत आणि खूप सॉफ्ट आणि मस्त लाडू तयार होतात. सगळे लाडू असे तयार करून घेतल्यानंतर आता आपण प्लेटमध्ये हे लाडू काढून ठेवू. किती सॉफ्ट हे लाडू तयार झालेले आहेत. तुम्हाला मी एक लाडू फोडून पण दाखवते. मी अर्धी वाटी गूळ बारीक करून यात घातलेला आहे. तुम्हाला जर का जास्त गोड आवडत असेल तर गुळाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. समोर असलेल्या बेल आयकनवर क्लिक करा, म्हणजे पुढे येणाऱ्या सगळ्या व्हिडिओजची नोटिफिकेशन्स सगळ्यात आधी तुम्हाला मिळतील. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.